Nitesh rane आणि गुणरत्न सदावर्ते हे दोघे म्हणजे संघ, भाजपा आणि देवेंद्र फडणवीसांच्या वैचारिक दिवाळखोरीची प्रतीक आहेत की काय, अशीच ही दोन मूर्तिमंत उदाहरण आहेत. प्रसंग कोणताही असू द्या, तो संघाच्या भाजपच्या विरोधात गेला की सगळ्यात पहिल्यांदा जर कोण येत असेल समोर ना, तर ही दोघे जण पहिल्यांदा समोर येतात. एक भाजपचे आमदार म्हणाले होते बघ, अमरावतीचे होते वाटतं, ते म्हणाले की देवेंद्र फडणवीसांनी विरोधकांना शिव्या देण्यासाठी काही माणसं पोसली आहेत, परंतु ही संस्कृती भाजपची नाही आणि संघाची नाही असं त्यांचं म्हणणं होतं. पण ही भाजपची नवीन संस्कृती आणि संघाची सुद्धा नवीन संस्कृती आहे असं वाटायला लागलं. कारण आरक्षणाचा विषय असला तरी ज्ञान पाजळण्यासाठीच तो गुणरत्न सदावर्ते येणार. धनगर समाजाचा प्रश्न असू द्या, मराठा समाजाचा प्रश्न असू द्या, प्रश्न जागतिक लेवलचा डोनाल्ड ट्रम्पचा असला तरीही फक्त तो संघ भाजपा आणि देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात जातोय असं जर दिसलं तर गुण गुणरत्न सदावर्तेंना काय होतं, अंगात आलेली माणसं जसं असतात ते थै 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 नाचायला लागतं नुसतं, काय बोलतो डंके की चोट पे. आणि अगदी तसलंच दुसरं काहीच बदल नाही सर त्यामध्ये. म्हणजे इतकं की अक्षरशः ज्या डुकरांनी आमच्या शेतकऱ्यांच्या पिकांची नासाडी केली, उच्छाद मांडलाय, शेतकऱ्याला अगदी कपाळाला हात लावून बसण्याची वेळ आली, शेतीचं प्रचंड नुकसान करायला लागली ती डुकरं, त्याला वराह जयंतीच्या नावाखाली या नितेश राणेंची बौद्धिक दिवाळखोरी बघा ना. विष्णूचा अवतार म्हणून त्या व्यक्तीनं अक्षरशः त्या वराह जयंतीला जन्म घातला हो. वराह जयंती आमच्याकडं कुणी कुठे असेल हो कुठे, पण महाराष्ट्रामध्ये तरी ही असली नव्हतीच विचारधारा ही संघाची आहे, भाजपची आहे का त्या देवेंद्र फडणवीसांची आहे? नेमकं या नितेश राणेला खुश कोणाला करायचं असतं, काही कळायला मार्ग नाही ना. आणि अक्षरशः आता प्रश्न काय, बोलतो काय, ते कुणीतरी म्हणाले होते बघा ते मनसेचे, मला आठवत नाही ते कोण म्हणाले, पण ते म्हणाले होते की बसलं तर काहीतरी उंची आणि काहीतरी म्हणजे वैचारिक उंची म्हणाले होते आणि उठलं तरी काहीतरी उंची म्हणाले होते, अगदी तशातला प्रकार. आता ते मी नाही म्हणावं, पण ते म्हणाले होते, कुठंतरी त्याचाच भास व्हायला लागतो बघा हे असं काही ऐकलं.
बकरी ईदचा आणि झाडांचा काय संबंध?
काय संबंध?
बकरी ईद, ते म्हणले बकरी ईद दिसत नाही का तपोवनातली झाडं तोडायला, बकरी ईदला यांना दिसत नाही म्हणले या पर्यावरणवाद्याला, हे अर्बन नक्षली. अरे अर्बन नक्षली पर्यंत. आणि कोण पर्यावरणवादी, झाडं वाचवा म्हणणारी माणसं नक्षली ठरायला लागली.
डायरेक्ट अर्बन नक्षल.
आणि कोण म्हणताय? Nitesh rane, महाराष्ट्रातला एक मंत्री आहे. आणि जसं त्यानं कदाचित तो मत्स्यमंत्री आहे बरं का,
हम्म. मत्स्य अवताराचे मत्स्य म्हणजे
आणि जर उद्या यदा कदाचित सर यानं मोठा रुहू मासा आमचा देव विष्णूचा अवतार, त्याला कापायचा नाही, खायचं नाही, मरग न्यायची नाही, सगळे वन्यजीव कासव आमचा देव आहे, अरे असं जर केलं तर करेल मी, काय सांगता येतं. पण जर मासेमारीवरच याने उद्याच्याला म्हटले की नाही यार, मासे खाणं पाप आहे, म्हणले बकरी ईदला यांना दिसत नाही कसे बकरे कापले जातात, झाडं कापताना यांना दिसलं जातं हिंदुत्व
मासेमारी मासेमारी बंदी घातली पाहिजे त्यांनी.
याला. हा बिलकुल, मासेमारीवर जर बंदी घातली म्हणजे खऱ्या अर्थानं तो संघ, भाजपा आणि देवेंद्र फडणवीसांच्या विचारांचा पाईक असेल खऱ्या अर्थानं, कारण त्यांना तेवढंच राहिलंय करायचं, शिल्लक तेवढंच राहिलंय, आता काही शिल्लक राहिलेलं नाही.
बरोबर बरोबर.
आणि गुणरत्न सदावर्तेचं तर त्यांनाही त्याच गोष्टी, म्हणजे ज्याला ज्यानं ज्याला बुद्धिझम कळाला नाही त्याला आता हिंदुत्वाचा एक नवा एक म्हणजे डिफेन्सिव्ह, म्हणजे ज्याला काय म्हणजे संरक्षक, हिंदुत्वाचा संरक्षक म्हणून देवेंद्र फडणवीसांनी पुढे आणलेलं हे म्हणजे काय कशा पद्धतीचं व्यक्तिमत्व आहे कळायला मार्ग नाही. पण एक आणखी विशेष आहे सर की यामध्ये त्याला सगळे महान महान समूहाच्या मीडियामध्ये अक्षरशः मत व्यक्त करायला बोलवलं जातं.
प्रेझेंट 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 केलं जातं.
जिथं पर्यावरणवादी कुठंतरी कुठंतरी अडचणीला वळचणीला सांधीला पडलेले मोठे मोठे आणि पर्यावरणावर बोलायला या सदावर्तेंना बोलवलं जातं.
Counter policy.
का काय बोलावं हा? आणि गौतम बुद्ध एक प्रसंग आहे सर, गौतम बुद्ध भटकंतीला निघालेले असतात आणि एका नदीच्या काठावर असतात.